नागपूरमध्ये व्यापाऱ्याला लाखोंची खंडणी मागून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना जमीन विवादातून उगम पावली असून पोलिसांनी या प्रकरणात एकाला अटक केली आहे.
नागपूरच्या गांधी पुतळा चौकातील व्यापारी मेहुल अडवाणी यांच्याकडे लाखोंची खंडणी मागण्यात आली. तक्रारदार मेहुल यांचा गांधी पुतळा चौकात हॉटेल व्यवसाय आहे. त्यांच्या जमिनीवर गिडवाणी नावाच्या व्यापाऱ्याबरोबर दोन हजार सतरा पासून वाद सुरू आहे. गिडवाणीच्या तक्रारीवरून अडवाणी यांच्यावर दोन हजार सतरा मध्ये प्रकरणही दाखल झाले होते. जमिनीवरील ताबा सोडविण्यासाठी गिडवाणीच्या सांगण्यावरून कुख्यात बदमाश रोहन उर्फ गोट्या मोहिते वयवर्ष तीस याने आपल्या तीन साथीदारांसह मेहुल यांना धमकाविले. त्यांनी शिवीगाळ करून आडवाणी यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि लाखोंची खंडणीही मागितली. तहसील पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल करून तातडीने कारवाई सुरू केली आहे. गुरुवारी पोलिसांनी आरोपीला चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस येथून अटक करून नागपूरला आणले. या प्रकरणाचा पुढील तपास तहसील पोलीस करीत आहेत.
तहसील पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला होता. सी आर नंबर आहे पाचशे चोवीस ऑब्लिक पंचवीस, बी एन एस सेक्शन आहे तीनशे आठ की ज्याच्यामध्ये खंडणीचा समावेश आहे. याच्यामध्ये एक अडवाणी म्हणून आहे, यांचा न्यू इतवारी गांधीपेठ या एरियामध्ये एक धाबा आहे आणि त्या धाब्याचा ॲक्च्युली जागेवरून थोडा वाद आहे आणि त्या वादासंदर्भामध्ये त्यांचे ज्यांच्याकडनं त्यांनी ते भाड्याने घेतलेलं होतं ते जागेवरनं त्यांचा वाद असल्यामुळे जे यातले आरोपी आहेत, आरोपीचं नाव आहे रमेश गायकवाड उर्फ गोट्या मोहिते, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे आणि हा रेकॉर्डवरचा आरोपी या ठिकाणी आला आणि त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं की या जागेच्या संदर्भातले जो जागेचा वाद आहे त्या जागेचा वाद मिटवण्यासाठी तुम्ही तीस लाख रुपये द्या आणि जर तुम्हाला न तीस लाख द्यायचे नसेल तर मला काय कारवाई करायची आहे ती मी कारवाई करतो आणि अशा प्रकारे त्यांना धमकी दिली आणि त्यांच्याकडनं त्यांनी खंडणी मागितलेली आहे. तर त्या अनुषंगाने अडवाणी आमच्याकडे गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे नमूद सेक्शनप्रमाणे आणि आमच्या काही तांत्रिक तपासाच्या आधारे जी डी बीची टीम आहे ती डी बीची टीम या आरोपीच्या मागे लागली होती आणि आम्ही आरोपीला या गुन्ह्याच्या अनुषंगाने चंद्रपूर येथून काल रोजी ताब्यात घेतलेला आहे आणि आमच्या डी बीच्या टीमला त्याला पकडण्यात यश आलेलं आहे. त्या जागेचा वाद आहे, त्यात भाडेकरू आणि पोटभाडेकरू असा प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये जे एक पोटभाडेकरू होते तर त्यांचे ओळखीचे जे कोणी होते तर त्यांच्या अनुषंगाने त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे जे नातेवाईक जे आहेत ते आरोपीच्या ओळखीचे आहेत आणि आरोपीने त्यांच्या वतीने मागणी केलेली आहे. आरोपीने स्वतःसाठी एक पाच ते दहा लाखाची मागणी केलेली आहे. प्लस आरोपी हा आपला पूर्ण रेकॉर्डवरचा आहे नागपूरच्या आणि त्याच्यामध्ये हुडकेश्वर या ठिकाणी एक मर्डरचा गुन्हा देखील त्याच्याविरुद्ध दाखल झालेला आहे. या जागेच्या अनुषंगाने हे जे पोटभाडे करू आहे त्याचे त्यांनी यांच्यापूर्वी यावर गुन्हा दाखल केलेला आहे. जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रोशन अशोक राव गायकवाड उर्फ गोट्या मोहिते आणि तो दसरा रोड महाल या ठिकाणी राहत आहे. यामध्ये आमचे माननीय पोलीस उपायुक्त Zone three Shri Rahul Madane sir यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसील शुभांगी देशमुख आणि डी बीचे आमचे जे पी एस आहेत रसूल शेख आणि त्यांच्या डी बीच्या टीमने याच्यामध्ये प्रचंड मेहनत घेऊन आरोपीला चंद्रपूरहून ताब्यात घेतलेला आहे.
जमीन विवादातून व्यापाऱ्याला धमक्या देऊन लाखोंची खंडणी मागण्याचा हा प्रकार निश्चितच व्यापाऱ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. पोलिसांच्या कारवाईनंतर आता या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.